नमस्कार मित्रांनो, बिग बॉस सीझन 5चा विनर कोण होणार याची उत्सुकता आपल्याला सगळ्यांनाच लागलेली आहे. मित्रांनो, सगळेच जण खूप छान खेळलेले आहे आणि सगळ्यांनाच चांगली वोटिंग झालेली आहे, पण तरीसुद्धा या सीझनमध्ये फक्त विनर तो एकच ठरणार आहे. आता या सगळ्यांमध्ये वोटिंगच्या लाईननुसार आपल्याला पाहायला मिळते की suraj chavhan हा पहिल्या नंबरवर आलेला आहे. सूरज चव्हाणला खूप चांगली वोटिंग सुरू आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहे अंकिता प्रभू वालावलकर, हिला खूप छान वोटिंग झालेलं आहे. त्यानंतर 3 नंबर आलेला आहे dhanjay povar, याला सुद्धा सगळ्यात चांगलं वोटिंग झालेलं आहे. 4 नंबर आलेला आहे abhijit savant, याला सुद्धा चांगलं वोटिंग झालेलं आहे. आणि बॉटम 2ला आलेली आहे nikki tamboli, हिला कमी वोटिंग झालेलं आहे. हो मित्रांनो, nikki tamboli आणि Janvi killekar ह्या बॉटम 2 मध्ये आलेल्या आहेत, म्हणजेच या ट्रॉफी नक्कीच जिंकणार नाही, म्हणजे लढत असणार आहे ती फक्त abhijit savant, अंकिता प्रभू वालावलकर, suraj chavhan आणि dhanjay povar या चौघांमधून आपल्याला सीझन 5चा विनर मिळणार आहे. आणि तुमचा आवडता स्पर्धक कोणता, तुम्हाला काय वाटते कोण जिंकणार आहे सीझन 5ची ट्रॉफी, नक्की कमेंट करून सांगा. मला तर असं वाटतं की टॉप 2 मध्ये जाणार आहे अंकिता आणि सूरज, या दोघांमध्ये जास्त लढत होणार आहे. यांना दोघांना खूप चांगलं वोटिंग झालेलं आहे. तरी सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कोण जिंकेल असं वाटते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.